दीपज्योतीनगरचा रहिवासी आहे आणि दीपज्योतीनगरमध्ये दोन हजार एक साली किरण भास्कर बावटणकर यांनी आम्हाला बुद्ध विहारासाठी दान दिलेली जागा आहे आणि त्या ठिकाणी वर्गणी गोळा करून बुद्धविहार पण बांधण्यात आलेला आहे आणि दानपत्रावर जे जे वर्णन आहे त्या त्याप्रमाणे सगळं इथं जाग्यावर ऑलरेडी आता सध्या आहे. बुद्धविहार आहे, मूर्ती आहे, त्याच्यावर नाव आहे, आमच्याकडे दानपत्र आहे, आम्ही त्याचा टॅक्स पण भरला आहे आत्ता. हे सगळं असतानाही आमच्याच नेत्यांनी चंद्रकांत दादा चिकटे यांच्या मुलांनी त्या बुद्धविहारावर अतिक्रमण केलेलं आहे आणि आम्ही त्याला विनंती करत असताना सुद्धा ते ऐकायला तयार नाहीत. आणि आम्ही त्यांच्या पार्टीचे कार्यकर्ते होतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बोर्ड आमच्या गल्लीमध्ये होता आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते होतो, परंतु ते मानायलाच तयार नाहीत. आणि आता आम्ही सगळे गोरगरीब लोक असल्यामुळे सगळे ते काम करून खायला गेले आणि थोडं ते दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांनी मी रजिस्ट्री करून घेतलो, मी विकत घेतलो, माझं पोरगं ऑफिस टाकणार आहे आणि तिथं मग माझी माझी प्रॉपर्टी आहे असं ते म्हणतात. आम्ही त्यांना विनंती केलो परंतु ते ऐकायला तयार नाहीत. मग शेवटी नाविलाजानं आम्ही कोर्टाचा मार्ग पत्करला. लातूरमध्ये सगळ्या नेत्यांना सांगितलं परंतु ते कोणीही ऐकायला तयार नाहीत. बऱ्याच जणांना भेटलो परंतु ते कोणी बोलायला तयार नाहीत किंवा पुढाकार घ्यायला तयार नाहीत आणि ते कुणाचं ऐकतही नाहीत.
पण पण बौद्ध विहारावर कब्जा करणं हे किती पत योग्य?
हां, बौद्ध विहारावर आता याच्यामध्ये वैयक्तिक आमची काही हानी नाही, परंतु सार्वजनिक सार्वजनिक खूप मोठं नुकसान आहे.
हं. विहार म्हणजे अ, सर्वांचं ठिकाण असतं.
हां हां विहार म्हणजे सार्वजनिक मालमत्ता, धर्माचं, समाजाचं, एकंदरीत नीतितत्वाची म्हणजे गळचेपी झाली.
बरोबर.
हां, त्याला कैंचीत पकडून त्याने आमचं म्हणजे बिनबोबाट हे करून टाकलं, उद्ध्वस्त करून टाकलं.
हं, हं. हं, हं, हं.
हां, तर त्याला कुणीही जबाबदार नाही. मग आता आमच्या पद्धतीनं आम्ही लढतोय बाबा आता आम्ही.
मग हा जातीवादी आहे का जातीसोबत राहणार आहे?
हां, हा जातीवादीच आहे. हां, कारण आमचा हां
म्हणजे ह्याला धर्माचं आणि जातीचं काही घेणं देणं नाही.
हां त्याला त्याला त्याची प्रॉपर्टीची मतलब आहे.
हं.
हां, बुद्धविहाराशी, समाजाशी, आपल्या माणसाशी, बाबासाहेबाशी, बाबासाहेबाच्या विचाराशी, गौतम बुद्धाशी, गौतम बुद्धाच्या धर्माशी काही देणं घेणं नाही.
हं.
हां,
चंद्रकांत चिकटे तर म्हणत होते की मी जातीसाठी बरंच काही केलं, माती खाल्ली.
मग त्याचं शंभर टक्के उदाहरण आता माझ्यासमोर आहे ना. हां, ते कोर्टात चालू आहे.
हं, हं, हं. हं.
हां, आठ वर्षापासून आम्ही हां आहे तेच आहे तर.
म्हणजे हे हे पुरावे हे पुरावे तेच साक्षीदार त्याचेच आहेत.
हां, ते त्याच्यात त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये त्यांचे फोटो आहे, त्यांचं नाव आहे.
हं.
दोन हजार सात साली आम्ही ते बुद्धाची मूर्ती स्थापन केल्यावर त्यांनी उद्घाटनाला स्वतः होते.
सन इसवी सन ह्यांनी अ, किती साली कब्जा केला?
अठराच्या नवव्या महिन्यामध्ये.
अच्छा.
हां, आणि रजिस्ट्री केली सतराच्या नवव्या महिन्यामध्ये. एक वर्षभरानं आम्हाला गुपित ठेवून कुठल्याही माहिती पत्ता न विचारता, इथं कुणालाही न भेटता त्यांनी ते जागा खरेदी केली.
हां, हां. हं. म्हणजे हा लोकप्रतिनिधी बनण्याच्या लायकीचा नाही.
हां, नाही नाही हां, आमच्यासाठी आणि ते खूप मोठी दुश्मनी आहे.
थोडक्यात. हं, हं.
त्यांनी आम्हाला, माझ्या मुलाला किंवा माझ्या सहकार्याला त्यांनी एकदा असं कुठंतरी रस्त्यात भेटून मारामारी केली, ते केस काढून घ्या असा दबावसुद्धा आणतो तो.
हो, हो. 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 हो.
ते काय म्हणतोय तुम्ही, हां हां आणि माझ्या मित्रावर वसंत भालेराव, हां, यांच्यावर सुद्धा तो काम करून खाणारा साधा मजूर आहे.
आपल्या चिरंजीवावर बी प्राणघातक हल्ला झाला होता. हां. हो.
त्यांनी त्याला धमकी दिली, तुम्ही ते केस काढून घ्या, हां, अन्यथा नाही तर मग बघा.
हं. अच्छा.
हां, असं त्यांनी आपल्याला बोललेलं आहे. आणि म्हणून मग आम्ही म्हणतो बाबा आता समाजासाठी मरण आलं तर आलं, काय जे होईल ते होईल. आता मिळेल अथवा न मिळेल ते आता कोर्टाच्या भरोश्यावर कोणी विचारायला वाली नाही.
म्हणजे थोडक्यात बा असं म्हणायचं आहे, भविष्यामध्ये जर हा जर निवडून जर आला तर प्रभागातल्या आणि लातूरकरांच्या हिताचा नाही पण
हां हां हां, हिताचा नाहीच आहे.
हां.
हां, कारण तो असं कुठं काही करेल, कारण हे एक जर पचवलं तर तो अजून मस्तवाल होईल.
हो.
हां, आणि अजून कुरघोडी करेल. हां, दीनदुबळ्याला पार म्हणजे तो न नेस्तनाबूत करील.
हं, हं, हं. अच्छा.
हां, असं आम्हाला वाटतंय आणि ते आम्ही भोगतोय सध्या. हां, त्यांनी मला असंही म्हणलं होतं की तू गिरणी कसं चालवतोस बघतो.
हां, हां, हां.
हां
म्हणजे अ, तुम्ही जे अ, सध्या जे कार्य करताय त्याच्यावरतीही टीका टिप्पणी.
हां हा, टीका टिप्पणी म्हणजे त्याने टीका टिप्पणी नव्ह, डायरेक्ट तो म्हणाला की तुझी गिरणी कसं चालते मी बघतो.
अच्छा, म्हणजे दादागिरी.
हा, दादागिरी, गुंडगिरी. हा, म्हणजे रोजगार सुद्धा आम्ही करू नये.
हां, हां, हां. गुंड प्रवृत्ती.
हां, आम्ही रोजगार सुद्धा करून जगू नये. हां, भिवून आम्ही घरात बसाव.
म्हणजे दुसऱ्यांना हे गुंड प्रवृत्तीचे म्हणतात, पण स्वतःच गुंड प्रवृत्ती.
हां हां हां, स्वत हां, स्वतःच गुंड आहेत.
अच्छा.
हां, आणि दुसऱ्याला म्हणतात गुंडगिरी थांबवायची, मी समाजसुधारक आहे, मी नगरसेवक आहे, पण त्याचा समाजासाठी काही उपयोग नाही.
हां, हां, हां. हां, हां.
हां, काहीच उपयोग नाही.
समाज हितार्थ नाहीच.
कारण आता आमचे एवढे मोठे समाजाचं नुकसान झालं ना.
हां, बरोबर, बरोबर.
हां, कारण इथं जवळजवळ वीस वर्ष लोक वंदना घेत होते, कार्यक्रम करत होते, लग्न होत होते.
हो, हो, हो. हो. हो.
त्यांनी स्वतः इथं आलेले आहेत.
हो.
हां, मग त्यांनी या कुठल्याही लोकाला विश्वासात न घेता, न सांगता, कुठलीच माहिती न देता त्यांनी खरेदी खत करून घेतला, मालकाची हातमिळवणी करून.
अच्छा. म्हणजे जागेसाठी फक्त.
हां.
ठीक. आपलं.